विधानसभेच्या पार्श्वभूमीवर केलेल्या कामाचा डेटा मनोज जरांगे यांना प्रल्हाद राखोंडे यांनी केलाय सादर. Hingoli च्या वसमत विधानसभेतील सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते प्रल्हाद राखोंडे यांनी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची घेतली भेट. येणाऱ्या विधानसभेसंदर्भातही चर्चा केली आणि आपल्या कार्याचा आढावा देखील त्यांना दिलाय.
मला आपल्या माध्यमातून तमाम वसमत विधानसभेतल्या सर्वच जनतेला सांगायचे, सर्वांना जय शिवराय. आपल्या सगळ्याला माहीत आहे की सध्या मराठा योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे सगळ्याच 288 विधानसभेच्या मराठा समाजाच्या इच्छुक अशा काही कार्यकर्त्यांच्या एक डाटा मागवण्याचं काम, पाहण्याचं काम जरांगे पाटलाकडून चालू आहे. त्या अनुषंगानं आपल्या सगळ्याला माहीत आहे, गेल्या वर्षभरामध्ये कुठलीही अपेक्षा न ठेवता पुढं दादा निवडणूक वगैरे लढतील की नाही हेही कोणालाही माहीत नव्हतं, परंतु एक समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो या उद्देशातून या समाजाच्या आंदोलनामध्ये गेली वर्षभर आम्ही आहोत. आज एक दादाची स्ट्रॅटेजी निवडणुकीच्या अनुषंगानं पुढे येत आहे आणि दादानं केलेल्या आव्हानानुसार आम्हीही एक राजकीय कार्यकर्ते असल्यामुळं एक इच्छा व्यक्त करणं काही गैर नाही आणि दादांनी जर निवडणुका लढवण्याची स्ट्रॅटेजी पुढं अंमलात आणली तर त्यासाठी आम्ही आमची या ठिकाणी मराठा आंदोलनाच्या माध्यमातून एक मागणी करण्याचं काम आम्ही दादाकडं केलेलं आहे, हेच आपल्याला या निमित्तानं सांगायचं. आता म्हणजे एक तर मी गेल्या जवळपास 30 वर्षामध्ये समाजकारणात, राजकारणात विविध संघटनेच्या माध्यमातून तळागाळातल्या जनतेपर्यंत काम केलेलं आहे. मी कुठपर्यंत पोहोचलेलो आहे, मी काय करतो, मी काय केले पाठीमागं, माझं उगम कशामधून आहे, शेतकरी आंदोलन हे माझं खऱ्या अर्थानं कार्यकर्ता म्हणून उगमाचं स्थान आहे. या पार्श्वभूमीवर माझी एक ओळख आणि तालुकाभरातलं सगळंच एक बॅकग्राऊंड काय आहे या पद्धतीचं एक माहिती, विस्तृत अशी माहिती आम्ही दादाला दिलेली आहे, पोहोचवलेली आहे.
येणाऱ्या विधान
निश्चित माननीय जरांगे पाटील हे सगळ्यांनाच वारंवार सांगतात, 288च्या 288 लढायच्या का पाडायच्या, आणखी कुठलीही भूमिका ठरलेली नाही. परंतु यदा कदाचित त्यांनी लढवण्याची भूमिका घेतली तर ते पूर्णला पूर्ण 288 निवडणूक 88 जागा लढणार आहेत आणि लढायची भूमिका नसेल तर मग मात्र कुठलीच लढणार नाही असं माझ्या तरी सध्याच्या त्यांच्या एकंदरीत बोलण्यात चालण्यातून आणि ऐकण्यातून असं मला वाटतं.
जर समजा
तीच सर्व सर्व निर्णय हे माननीय जरांगे पाटील घेतील. आज त्या पद्धतीनं कुठलंही एकही स्टेटमेंट पाटलांनी केलेलं नाही. मला इतराबद्दल काही बोलायचं नाही, तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. कोणी कधी गुरु चले म्हणले, कोणी कधी पितृतुल्य म्हणले, कोणी वेगवेगळ्या बाबतीत एकमेकाला संबोधलेलं आहे. मला त्यांच्या एकमेकाच्या नात्याबद्दल काहीही म्हणायचं नाही.